नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असे खुसखुशीत कोथिंबीरचे कटलेट. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर चला मग आपण छान असे कटलेट बनवूया. हे बघा मैत्रिणींनो, कोथिंबीर मी इथं छान अशी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक कापून घेतली आहे. धुवून झाल्यानंतर एक दहा मिनटं पाणी निचरवण्यासाठी ठेवायची. तर आता आपल्याला कटलेटसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. कांदा कांदा मी उभा कापून घेतला आहे, पातळ कापायचा आहे कांदा. मिरच्या घेतल्या इथं सात ते आठ, लसूण, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, जिरे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. कांदा घालू. इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमधनं बारीक करून घेतले. हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, तांदळाचं पीठ मी सर्व नाही घालत आहे, आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे मी घेणार. बेसन पीठ हवं त्यावेळेस आपण परत ॲड करू त्याच्यामध्ये, आणि चवीनुसार मीठ. इथे एक चमचा मी तीळ घालते. आता छान असं हे मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, छान असं आपलं कटलेटचं पीठ तयार झाले. मी सर्व पीठ घेतलंय, तुम्हाला बोलले होते का मी थोडं थोडं ॲड करेल. हे बघा, सर्व पीठ लागलंय आपल्याला. पाणी खूप नाही घालायचे कारण कोथिंबीर ओली होती, तर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही. छान असं आपलं पीठ तयार झालं. आपण आता तेल तापत ठेवूया. तेल तापतंय तोपर्यंत आपण कटलेट बनवून घेऊया. इथं प्लेटवर मी थोडेसे तीळ घातले, कटलेट बनवून आपण याच्यावरती ठेवणार आहोत, म्हणजे छान दिसेल.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे. खूप जाड नाही बनवायचे, पातळ बनवायचे जरा मीडियम, म्हणजे तळताना कच्चे नाही राहणार ते. तर अशा पद्धतीने सगळे बनवून घ्यायचे आपल्याला. छान असे आपले कटलेट तयार झाले. आता आपण तेलात तळून घेऊया. तेल पण तापलंय, तर चेक करू आपण तेल कसं छानपैकी तापलंय का नाही. तेल पण तापलंय, आता आपण कटलेट तळून घेऊया. जास्त नाही आपल्याला सोडायचे, एकदम दोन दोन तीन तीनच तळून घ्यायचे. मंद आचेवर तळायचे, जास्त गॅस फास्ट नाही करायचे आपल्याला. मस्त कलर आलाय, छान असे तळून झाले आपले कटलेट. आपण हे आता काढून घेऊ आणि बाकीचे असेच तळून घेऊ आपण.
हे बघा, छान असे आपले कोथिंबिरीचे कटलेट तयार झाले. किती छान कलर दिसतोय बघा. हे बघा, मस्त कांदा वगैरे दिसतोय मध्ये.
अतिशय रुचकर आणि खुसखुशीत असे आपले कोथिंबीरचे कटलेट तयार झाले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.